नमस्कार, मी प्रांजली. नोकरी शोधत आहात, जॉबच्या शोधात आहात, प्रयत्न करताय, इंटरव्ह्यू देताय, पण कुठेही सफलता मिळत नाहीये किंवा तुम्हाला जशा हव्या आहात, तुम्ही जे कॅपॅबिलिटी आहे तुमची की हे उच्च पद किंवा या कंपनीमध्ये वगैरे तशा अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळत नाहीयेत. तुम्ही प्रयत्न करताय पण तुमच्या प्रयत्नांना यश येत नाहीये, तर त्यावेळी तुम्ही हे जे उपाय आहेत, या ज्या सेवा आहेत त्या आवर्जून करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. बघा, म्हण आहे प्रयत्नांती परमेश्वर. जेव्हा आपण प्रयत्न करतो पण आपल्याला यश मिळत नाही, मग कुठेतरी तुम्ही खचून जाता किंवा मनाने हरलेले आहात, तर त्यातून सुद्धा उभारी घेण्यासाठी हे जे उपाय आहेत, या ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मोटिवेट करतील किंवा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील आणि तुमच्या मनासारखा job जो आहे तो तुम्हाला नक्कीच मिळेल. किंवा तुम्ही ऑलरेडी job करत आहात, नोकरी करत आहात, पण तुमचं प्रमोशन होत नाहीये, काही कामानिमित्त एखादी सही असेल किंवा कोणीतरी अडवलेलं आहे, हो तुम्हाला वाटतं की नाही आता माझं प्रमोशन होणारच आहे, होणारच आहे, पण काही केलं ते होत नाहीये, त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. म्हणजे काय की कुठेतरी तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाहीये, अडचणी अडथळे येत आहेत. मग तुमच्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी किंवा तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही सुद्धा हे जे उपाय आहेत किंवा सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. जे नोकरी शोधत आहेत किंवा ज्यांचं प्रमोशन होणं आहे ते सुद्धा व्यक्ती, ताई असतील, दादा असतील, कोणी स्वतःसाठी हे उपाय करू शकता किंवा तुमच्या घरातील मंडळी आहेत, जसं की बायको नवऱ्यासाठी करू शकते, आई मुलांसाठी करू शकते, बहीण भावासाठी करू शकते, वहिनी आपल्या लहान दिरासाठी करू शकते, भाऊ भावासाठी, बहीण बहिणीसाठी, म्हणजे आपल्या घरातली जी मंडळी आहेत तर एकमेकांसाठी आपण संकल्पयुक्त यातील ज्या सेवा आहेत ना त्या आपण करू शकतो. खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. बघा, नोकरी वगैरे करायचं म्हटलं तर आपलं शिक्षण हे महत्त्वाचं आहेच आहे, पण ते शिक्षण आपण प्रयत्न करतोय पण यश मिळत नाहीये, तर म्हण सुद्धा प्रयत्नांती परमेश्वर, मग त्या परमेश्वराची साथ मिळावी, कुठेतरी नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय जे आहेत ते आवर्जून करा आणि साधे सोपे आहेत. सुरुवातीला आता नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी किंवा मनासारखी नोकरी, प्रमोशन वगैरे या गोष्टी तुमच्या व्यवस्थित होण्यासाठी तुमच्या कुंडलीतील सूर्य आणि राहू केतू हे जे तीन ग्रह आहेत हे सकारात्मक असणं गरजेचं आहे. हे तुमचा सूर्यग्रह जेव्हा स्ट्रॉंग असतो, राहू केतू ग्रह जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हा तुम्हाला नोकरीमध्ये तुमची प्रगती जी आहे ना ती होत होत जाते. बऱ्याच वेळेला बघा, एखादा व्यक्ती job करतोय बऱ्याच वर्षापासून त्याच salary वर आणि त्याच पोस्टवर, त्याच्या मागून दुसरा एखादा येतो, तो जॉबला लागतो, त्याचं प्रमोशन होतं, त्याची पगारवाढ होते आणि तो पुढे जातो, पण दुसरा जो आहे तो तिथल्या तिथेच राहतो. जो पुढे जाणारा व्यक्ती असतो कुठेतरी त्याचा सूर्यग्रह आणि राहू केतू ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग असल्या कारणाने त्याची नोकरीमध्ये प्रगती होत जाते. मग आता हा सूर्यग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी जो व्यक्ती job शोधतोय, तुम्ही मुलगा असू द्यात किंवा मुलगी असू द्यात, किंवा ज्यांचं pramotion अडलेलं आहे, नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, तर त्यांनी स्वतःनी आता जो उपाय सांगणार आहे सूर्यग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, त्यांनी स्वतः स्वतः तो उपाय करायचा आणि इतर ज्या सेवा करणार आहे, सेवा सांगणार आहेत, त्या मग तुम्ही तुमच्या घरातील इतर मंडळींनी तुमच्यासाठी केल्या तरीही चालतील. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्य उदयाच्या अगोदर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. उगवत्या सूर्याला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथेच तुम्हाला सूर्याकडे तोंड करून बसायचं आहे. बाल्कनी वगैरे असेल, गच्ची असेल, अंगण असेल आणि तिथे तुम्हाला किंवा तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. सकाळी उगवत्या सूर्यासोबत सकाळी अर्घ्य दिलं की त्यानंतर लगेच आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं. यामुळे तुमचा सूर्यग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल आणि जेव्हा आपला सूर्यग्रह स्ट्रॉंग असतो त्यावेळेला आपल्याला मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा या गोष्टी ज्या असतात त्या मिळत असतात. नोकरीमध्ये जर तुमचे वरिष्ठ मंडळी तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या चांगल्या कामाची प्रामाणिकपणे काम करूनही दखल घेतली जात नसेल तुमच्या कामाची, तर तुमच्या कामाची दखल घेतली जाऊ लागेल आणि तुमचं अडलेलं pramotion असेल किंवा मनासारखा job मिळणं असेल किंवा नवीन नवीन ज्या संधी असतील, अपॉर्च्युनिटीज असतील, त्यासुद्धा तुम्हाला मिळू लागतील. अतिशय साधं सोपं बघा, तुम्हाला काही स्पेशल वेळ वगैरे काढायचा नाहीये, काही नाही. सकाळी उठलं की फक्त या दोन गोष्टी करायच्या आणि मग तुमचं दिवसभराचे जे कामं आहेत ते तुम्ही करू शकता. आता नोकरी, pramotion या गोष्टी, बिझनेस असेल, या गोष्टी आपण कशासाठी करतो? पैशासाठी, म्हणजे lakshmi प्राप्तीसाठी, पैसा आपल्याकडे यावा यासाठी. मग lakshmi प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी सेवा कोणती असेल तर ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्राचे संकल्पयुक्त 3 पारायण करायचे आहेत. मग संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने संकल्प करू शकता. स्वतःसाठी करणार असाल, स्वतः सेवा करणार असाल तर स्वतःचं नाव घ्या किंवा घरातील इतर मंडळींसाठी तुम्ही सेवा करणार असाल तर त्यांचं नाव घ्या आणि त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रमोशनसाठी, त्यांना चांगली नोकरी लागावी यासाठी मी हा म्हणजे तुम्ही स्वतः हा उपाय त्यांच्यासाठी करत आहात, हे सगळं अगदी डिटेल व्यवस्थित संकल्पामध्ये बोला आणि त्यानंतर ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही करा. बघा, तुम्हाला नशिबाची साथ मिळत नसेल, कितीही अडचणी असतील, ग्रहदोष असतील, काहीही असेल, कितीही संकट असतील तर ते दूर व्हावेत यासाठी गुरुचरित्राचे 7-7 दिवसांचे 3 पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही महिन्याला एक करू शकता, 2 महिन्याला एक करू शकता किंवा वर्षात 3 करू शकता, 6 महिन्यात 3 करू शकता. हे तुम्ही संकल्प करताना बोला की मी 6 महिन्यामध्ये 3 पारायण करेल गुरुचरित्राचे किंवा 3 महिन्यात 3 करेल, कसे करेल ते तुम्हाला 3 पारायण गुरुचरित्राचे करायचे आहेत. आणि त्यानंतर 16 वेळा दररोज संकल्पयुक्त कोणताही शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. किंवा हे शक्य नसेल तर तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघताय किंवा जेव्हा तुम्हाला वाटेल की नाही मला आजपासून सेवेला सुरुवात करायची आहे तर त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, काहीही हरकत नाही. फक्त त्या दिवशी काय करायचं, जेव्हाही आपण सेवा करणार आहोत तर देवाजवळ बसायचं, आसन घेऊन देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि तिथे सेवा करायची आहे. कोणतीही पूजा मांडणी वगैरे काही नाही. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आणि त्यानंतर दररोज फक्त सेवा करायची. सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते या वेळेला सेवा केली तर अतिशय उत्तम. पण या दोन वेळेमध्ये सेवा करणं शक्य नसेल तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही या सेवा करू शकता. 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालतं. 16 वेळा श्री सुक्तम आणि 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र. श्री सुक्तम कशासाठी? माता लक्ष्मीची सेवा आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. पण माता lakshmi ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग आपल्याकडे पैसा यावा आणि तो स्थिर राहावा यासाठी माता lakshmi स्थिर कधी राहते बघा, किंवा माता lakshmi स्थिर कुठे राहते? जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, जिथे भगवान विष्णूंची उपासना केली जाते तिथे माता lakshmi स्थिर राहते आणि त्याच्यामध्ये वाढ सुद्धा होत राहते. म्हणून आपल्याला 16 वेळा श्री सुक्त म्हणून झाल्यानंतर 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र नसेल म्हणायचं तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हटलं तरीही चालेल 3 वेळा, किंवा तुम्ही संस्कृत म्हटलं तरीही चालेल. दोन्हीपैकी एक तुम्हाला जे सोपं वाटेल, जे योग्य वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. दोघांचाही प्रभाव हा तेवढाच आहे. दररोज ही सेवा करायची आहे. कमीत कमी 3 महिने तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करा. बघा 3 महिन्यामध्ये तुमची अडलेली कामं वगैरे जी आहेत नोकरीतली ती तर पूर्ण होतीलच होतील, पण इतर जी पैशाची कामं आहेत ती सुद्धा तुमची पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीची सुद्धा उपासना करा. दररोज सकाळ किंवा संध्याकाळ किंवा दोन्ही वेळा देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीसाठी एक तुपाचा दिवा लावा, तुमच्या कुलदेवीला साकडं घाला. त्याचबरोबर स्वामींची जी रोजची नित्यसेवा आहे ती सुद्धा विश्वासाने करा, कारण कोणतंही काम करण्यासाठी किंवा आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे गुरूंची सेवा तुम्ही ज्याही गुरूंना मानतात त्यांची सेवा सुद्धा अनित्य नियमाने दररोज करा. बघा तुम्हाला आयुष्यामध्ये नक्कीच सफलता मिळेल. तुमची जी अडलेली कामं आहेत ती सुद्धा पूर्ण होतील, मनासारखा job मिळेल आणि नोकरीमध्ये प्रमोशन सुद्धा मिळेल. Shri Swami Samarth.